हा नमस्कार मित्रांनो, आता आज आम्ही एका अधिक रानभाजीसाठी आलेलो आहोत आणि इकडे शोधत आहोत आम्ही आता कळवंची. जर दिसली तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हा आता जंगली भाग आहे आणि हे पहा इकडे धुंडत आहेत कळवंचीले. कळवंचीसाठी आता शोध घेत आहे आम्ही. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करू की कळवंची कशी आहे. रानभाजी म्हणून हा एक रानभाजीमध्ये मोडले जाते कळवंची हा प्रकार. तर हा एक नाल्याचा भाग आहे आणि हे उताराच्या भागावरती राहते. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा याला. तर कळवंचीचा शोध घेणं चालू आहे हा. जर दिसली तुम्हाला दाखवतो. इकडे शेरण्यासुद्धा आहे, ते पहा शेरण्या. हा शेरण्याचा येल आहे, कडू शेरणी ज्याला म्हणतात हे. आणि आता इकडे पाहू दिसू राहिला का,
बिलकुल 100% आहे ती.
कळवंचीचा शोध घेणं चालू आहे हा. नाल्याच्या खालून चालता का? खालून अंदरून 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 उतरून चढता येईल वर खालून
हा, तुम्ही वरून
इकून जाऊ का असा? तर इकडे शोध घेतो आम्ही आता कळवंचीचा. हा
पण
हो, तिफन खणसुद्धा सापडला. आणि हे पहा हा तिफन खण आहे, दाखवतो तुम्हाला मी तिफन खणसुद्धा. आणि कळवंचीचा शोध चालू आहे इकडे. आम्ही आलो या रानामध्ये. हे पहा जंगल आहे पूर्ण हे. या जंगलामध्ये आम्ही आलो कळवंचीचा शोध घेत. तर तिफन खण सुद्धा दाखवतो मी तुम्हाला. तर पाहत राहा व्हिडिओ तुम्ही. इकडे चाललो आम्ही आता हे कळवंची पाहाले. फार सुंदर भाजी होती कळवंचीची. तर हे आग्याचं झाड आहे, आगा. हे आग्याचं झाड, ज्याला खास सुटते. आणि कळवंची आता पाहू दिसते का या वावरातून जात कळवंची. हे करुटलं दिसलं, करुटलं बाई, करुटलं, करुटलं दिसलं, करुटलं, करुटल्याचा येल दिसला, करुटल्याचा. हे बाई, हे बा, हे करुटलं पहा, हे आहे करुटलं, नॅचरल करुटलं. हो, याचा कण काढला का कण? हे सुद्धा करुटल्याचा येईल. याचा कण काढा बरं, कण कण काढा. याचा कंद तुम्हाला दाखवतो काढून. हे घ्या इवा. हा आता आहे करुटल्याचा कंद काढतो आम्ही. या ठिकाणी करुटल्याचा कंद असेल आतमध्ये, त्याचा पुरा पाल्यासहित घेऊन घ्या, पुऱ्याचा पुराच घ्या पाल्यासहित.
झाडात घेऊ आहे. कोण आहे त्याच्यात एकूण निघलं ते.
खाली असेल कंद. मीच पडून खाली
नाही नाही.
असे हे मेहनत करायला लागते तेव्हा पुढे वैद्य बनतात. खोल असेल खोल म्हणलं का? हां,
खोल आहे.
म्हणजे खाली असाल करुटल्याचा कंदाचा शोध चालू घेणं चांगला खोल आहे वाटते.
हम्म.
हां,
खोल आहे.
पहा व्हिडिओ आता. हे आम्ही कंद यासाठी व्हायलो की आम्हाला तिकडे घरी लावायचा आहे. किती खोल आहे. हाय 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 हाय, इकडे हे इकडे इकडे आहे तो.
हम्म. खोल आहे.
त्या दिशेनंच जा बराबर, त्याच्या दिशेनं.
हम्म. खोल आहे. खोल आहे.
बापा तिकडे खोल आहे का तो?
हो.
मेला माणूस. नाही तुटीन तो.
हम्म.
तुला खोल आहे, खोल आहे तो भरपूर.
खोल आहे ना.
तर दुसऱ्या इकडे शोधू आपण. मग म्हणजे त्याला तिफन खन तुम्हाला दाखवतो. हा आहे तिफन कंद, दिसते का? हे बघा, दाखवा. हे बघा, हा तिफन कंद दिसायला तुम्हाला.
बोलू काय? बोलू.
हा तिफन कंद, हा घ्या घ्या, हा थोडा, हां ठेवून देतात.
बोलू काय? तू हा किती आहे?
हे पहा तिफन कंद, हे पहा तिफन कंद पाहून घ्या.
किती आहे?
मला खाली उतरायला गेलंस, खाली यास लागेल मला,
हम्म. नाही नाही.
इकडून चालता येत नाही मग मला. आणि या तिफन कंदाचा हा वेल आहे बघा, हा आहे, हा हाय आहे तिफन कंद. आणि त्याचा कंद आम्ही काढला तो, तेव्हा तो खाली जो तुम्हाला दाखवला त्या तिफन कंदाचा कंद आहे बाय. हे बघून घ्या, हे बाय हे तिफन कंद. खाली जातो मी, मग तुम्हाला दाखवतो बरोबर. पहा इकडून येता येईल का अजून?
हम्म.
येता येईल अजून?
नाही, ते आता पूर्ण उतर आहे, पूर्ण हे आहे.
<laughs>
जत्रा आहे ते कचरा. पाय फसतात, पाय फसतात.
हे पहा, हे तिफन कंद सापडले आम्हाला.
तिकडे होता मोठा.
हा त्याचा वेल.
हे पानं पाहायचे, याला कामुनी म्हणतात, कामुनी.
भेंडही आहे. ते जंगली भेंड ते आहे ओरिजिनल खायला.
कामुनी, या कामुनीची भाजी आज करून पाहणार आहोत. नवीन भाजी शोध कामुनीचा. तर ह्या कामुनीचा वेल आहे आणि याला असे छोटे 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 कामुन्या लागतात बघा, छोट्या छोट्या. हे बघ, हे पिवळे फुलं आणि बा याच्या अंदर कामुन्या बनलेल्या आहेत इकडे बा. हे बा, हे छोटी छोटी, हे बा, हे हे बाय, याची आता भाजी आज होणार आहे.
जंगली. प्युअर जंगली ते आहे की नाही? ते तेच आहे.
एकच
ते आहे भेंड, पण ते अलग जात आहे.
हे बघा, हे जंगली भेंडीचं हे आहे, याचे सुद्धा धपाटे होतात आणि भाजी सुद्धा होते याची. हे जे पानं घ्यायचे,
त्याची उकळून एकदम मस्त. नाही, याची खायला आहे भाजी, अजून बी लोक याचीच खातात.
हे
हो ते आहे, पण ते आपण काही खाल्ली नाही.
हे हे हे
हो ते आहे, तर ती भेंडच आहे, पण त्याची काही आपण भाजी नाही खाल्ली.
हे खाल्ली, याची आपण खाऊ आता. ज्योती घे बी.
घ्या ना.
तर मित्रांनो, हे आहे भेंडी आणि हे या जंगली भेंडी पाहिजे, पान मोठं असते. याचे सुद्धा आपण आता धपाटे बनवून खाणार आहोत.
भाकर एवढं.
भाकर बनते याची. असा घसंड आहे बा, आता घसरते मग खाली. का जमलं काय? हा नाही आहे,
पाण्यानं मेले ना ते सारे.
जळली का सारी सगळी ते?
जैती नाही काय करतील पाण्यानं. हे काय आहे?
हां
हा येल काच आहे. हा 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 येल येल फळ आहे तुझी. कशाचं आहे हा येल? हे फळ आहे.
हो, ते हे आहे, याचं नाव बरंच काही नाव आहे.
हम्म?
नाही जाईल नाही,
हम्म. पाणी भरपूर झालं.
पाण्याच्या झाला धिंगाणा.